संतुलित हे खत वापरल्यामुळे 12 महिन्यात मला हे खत वापरल्यामुळे 23 गुंठ्यात 42 टन ऊस झाला. नमस्कार, माझं नाव उत्तम रंगराव परीट, राहणार आवळी बुद्रुक, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. आमचं क्षेत्र आहे 24 गुंठे. 24 गुंठ्यात मला 42 टन ऊस झाला आहे. हे 12 महिन्याचं पीक आहे. दुसरा व्यवसाय माझा कॅट्रिक्स हा धंदा मी करतो आहे डबल. या कमी वेळेत मी हे बघतो आहे शेती. हे भरघोस उत्पन्न निघण्यासाठी मला शुगर बूमचं मी किट वापरतो आहे आणि आयडियल ॲग्रीचं सगळं प्रोडक्ट मी वापरलेलं आहे. लागण करत असताना मी हे जे काही लागणारं प्रोडक्ट आहे ते NH5, कॅचमिक्स, कॅशील आणि आयमिक्स आणि NPK हे वापरले. यानंतरनं एक महिन्यानंतरनं मी शुगर बूमची आळवणी केलेली आहे. शुगर बूम सोडल्यानंतरनं एक जे फुटवा आणि जे पेराची लांबी आणि उंची वाढली आणि काळोखी वाढली. त्यानंतरनं एक महिन्यानंतरनं मी आयरिक्सीची फवारणी घेतली. मोठ्या भरणीवेळी आयडेलचं कॉम्बी आणि NH5 आणि NPK वापरलं. संतुलित हे खत वापरल्यामुळे 12 महिन्यात मला हे खत वापरल्यामुळे 23 गुंठ्यात 42 टन ऊस झाला. ह्या उत्पन्न करता जनाई शेती सेवा केंद्र आवळी बुद्रुक याचे उमेश चोगले व आयडियलचे स्वागत वाघरे यांचे प्रतिनिधी मला बांधा येऊन सगळं हे करत होते. धन्यवाद.